बागलाण तालुक्यातील औंदाणे येथील हतबल शेतकऱ्यांनी गांजा लावण्याचा केला प्रयत्न, पोलिसांनी पाडला हाणून. अनेक दिवसापासून शेतमालाला योग्य भाव नसल्याने आणि कांदा निर्यात बंदी यामुळे शेत शेतकरी हतबल झाला असून केंद्र शासन व राज्य शासनाच्या चुकीच्या आयात निर्यात धोरणामुळे शेतकरी अगदी मेटाकुटीस आला असून अनेक मुख्य पीक शेतकरी घेत असून परंतु त्या शेतमालाला योग्य भाव मिळत नसल्याने व त्यातच अस्मानी सुलतानी संकटांना तोंड देऊन तो आपला मार्गक्रमण कसाबसा करत असतो. परंतु येत्या काही वर्षापासून शेतकऱ्यांच्या हातात आलेला पिकाला भाव मिळत नसल्याने शासनाच्या धोरणांना वैतागून आज बागलाण तालुक्यातील औंदाणे येथील प्रहार संघटनेचे जिल्हा सरचिटणीस तुषार खैरनार यांच्या शेतात प्रहार संघटनेकडून गांजा लागवडीस सुरुवात केली असता पोलीस निरीक्षक संदीप रणदिवे व त्यांचे सहकारी यांनी तत्काळ औंदाणे येथे धाव घेऊन आंदोलक व पोलीस प्रशासनामध्ये सविस्तर चर्चा घडवून आणली. सटाणा येथील पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संदीप रणदिवे यांनी आपल्या मागण्या आम्ही शासनापर्यंत पोहोचवू व सकारात्मक विचार करू असे आश्वासन देऊन प्रहार संघटनेचे आंदोलन थांबवले. यावेळी प्रहार संघटनेचे जिल्हा सरचिटणीस तुषार खैरनार, प्रहार जनशक्ती पक्षाचे तालुका अध्यक्ष गणेश काकुळते, प्रहार जिल्हा उपाध्यक्ष कृष्णा जाधव, व्यंगचित्रकार किरण मोरे, नाना कुमावत, राजेंद्र आयरे, गौरव निकम, महेश निकम, नंदू देवरे, मधुकर पवार, नितीन निकम, नंदू अप्पा देवरे, समाधान वाघ, महेश निकम, अमित निकम, नितीन निकम, मनोज देवरे, विकास खैरनार, कैलास ऐरे, मंगेश भामरे, संतोष जाधव आदी उपस्थित होते. यावेळी गोपनीय शाखेचे अशोक चौरे, पोलीस कर्मचारी कैलास घरटे आंदोलनस्थळी उपस्थित होते. बागलाण न्यूजसाठी सचिन सोनवणे.
मी तुषार खैरनार, मुक्काम पोस्ट औंदाणे, तालुका सटाणा, वैतागलेला कांदा उत्पादक शेतकरी. केंद्र शासनाचं आयात निर्यात चुकीचं धोरण, रात्रीतून कांदा निर्यात बंदी, चार हजार विकला जाणारा माल नऊ रुपये आणि आठ रुपये किलोने विकला जातो. शेती परवडत नाही. केंद्र सरकार सरकार अधिकारी वर्ग लक्ष देत नाही. या सर्वांना वैतागून मी माझ्या स्वतःच्या शेतात पाच गुंठे गांजा लागवडीची परवानगी शासनाकडे मागितली, त्यांनी ती वेळेवर दिली नाही. आज आम्ही गांजा लागवडीचा प्रयत्न करतो आहोत. याच्या मागची भावना एवढीच, शेतकरी गांजा लागवडीकडे, अंमली पदार्थांच्या तस्करीकडे का वळणार, याचं कारण एवढंच की शासनाने शेतकऱ्याच्या मालाला योग्य दर दिला पाहिजे, योग्य भाव दिला पाहिजे. आयात निर्यात धोरण जे चुकीचं आहे त्याच्यावर कायमस्वरूपी विचार तोडगा काढला पाहिजे. इथून पुढे जर शासनाने निर्णय घेतला नाही तर आम्ही गांजा लावणार आणि तो विकणारच. कोणत्या मार्गाने विकायचा, कसा विकायचा हे शेतकऱ्याला सर्व माहिती. जर तो एक्सपोर्टचं डाळिंब द्राक्ष काढू शकतो तर गांजा एक्सपोर्ट करू शकतो.
जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान.
बारा वर्षापासून कांदा उत्पादक शेतकऱ्यांना एवढा मोठा अन्याय होत आहे. केव्हाही उठायचं केंद्र सरकारने आणि सांगायचं निर्यात चालू करा, निर्यात बंदी करा, अं, हे लावा, त्याच्यावर बंदी लावा, त्याच्यावर कर लावा, असे अनेक निर्णय श- शासन रात्रीतून घेत आहे, रात्रीतून घेत आहे. आणि या या निर्णयांचा आज शेतकरी एवढा वेटाकुटीस आलेला आहे की मागे या सात डिसेंबर रोजी सरकारने एका रात्रीत निर्यात बंदी केली आणि त्या निर्यात बंदीचा फटका शेतकऱ्यांना थोडे थोडे पैसे मिळायला लागले होते साहेब. आणि त्या पैशामधून ज- कांदा चाळीस रुपये अं, तीस रुपये किलोने वि- विकला जात होता आणि अचानक सात डिसेंबर रोजी रात्रीच्या काळाचा घाला घातला आणि त्या त्याच्यामध्ये शेतकऱ्यांचं एवढं मोठं नुकसान झालं आणि त्या नुकसानीमध्ये शेतकऱ्याचा कांदा आता फक्त पाच ते सहा रुपये किलोने विकला जात आहे. एक मोठं संकट. आणि माग दरवर्षी गारपीट होते, अवकाळी पाऊस होतं, त्याच्यामध्ये मोठी नुकसान होत आहे शेतकऱ्याची. आज त्यांच्या मुलांना अक्षरशः अं, शाळेत जायला फी भरायला सुद्धा शेतकऱ्याकडे पैसे नाहीये, अशी परिस्थिती शेतकऱ्याची. म्हणून साहेब आम्हाला गांजा लावण्याची परवानगी द्या, शासनाने दिली पाहिजे आणि तुम्ही देखील विरोध नाही केला पाहिजे. तुम्ही देखील शेतकऱ्याचे मुलं आहात, हे तुम्हाला चांगली माहिती आहे. पण आता आम्हाला पर्याय राहिलेला नाही, आम्हाला गांजा लावू द्या. तुमच्याकडे आम्ही पक्षाच्या माध्यमातून, प्रहार जनशक्ती पक्षाच्या माध्यमातून विनंती करतोय साहेब, आम्हाला गांजा लावू द्या, तुम्ही आम्हाला अडथळे आणू नका, बस तुम्हाला विनंती आहे. धन्यवाद.
जय जवान, जय जवान, शेतकरी एकजुटीचा.
जय किसान, जय किसान, विजय असो,
प्रहार संघटनेचा बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो,
विजय असो, हम तुम्हारे साथ हैं.
गावातले अ, जे खैरनार अ, म्हणून जे शेतकरी आहेत त्यांनी जो आंदोलन केलेलं होतं अ, प्रहार अ, संघटनेच्या मार्फत की अ, त्या कांदा अ, जो दर अ, कांदाचा निर्यात वगैरे बंदी केलेली आहे आणि त्या अ, निमित्त शेतकरी पहिलाच मेटेकुटीला आलेला आहे प्रत्येक गोष्टीमध्ये. तर त्यांनी गांजा लागवडीच्या संदर्भात नि- अगोदर अ, माहिती दिली होती. त्यानिमित्तानं आम्ही आज ह्या ठिकाणी पोलीस अ, जागेवर त्यांच्या शेतामध्ये आलेलो आहोत. त्यांनी गांजा गांजा लागवडीचा प्रयत्न ते करणार होते, परंतु आम्ही शासनाच्या वतीनं आणि प्रो- पोलीस प्रशासनाच्या वतीने त्यांना विनंती केलेली आहे. संघटनेचे अ, सर्व पदाधिकारी पण ह्या ठिकाणी आहेत, स्वतः शेतकरी त्या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्या भावना अ, आणि त्यांनी जे दिलेलं निवेदन आहे आम्ही शासनापर्यंत पोहोचू आणि यावर काहीतरी शासन तोडगा काढेल अ, अशाबाबत त्यांना अ, निवेदन आम्ही पुढे पाठवत आहोत.
जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान.
प्रहार संघटनेचा बच्चू भाऊ तुम आगे चलो,
हम तुम्हारे साथ हैं.
प्रहार संघटनेचा भाऊ बच्चू भाऊ तुम आगे चलो,
हम तुम्हारे साथ हैं.
प्रहार संघटनेचा, अपंग संघटनेचा.
कांदा निर्यात बंदी उठवा, कांदा निर्यात बंदी उठवा. जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान.